आमच्या आईशी बोलणार आहे का आपण?
हो, हो, हो. नक्कीच.
आई- जरा आई आईला घेऊन या इकडं. आईकडे जाऊ का मी? थांबा. त्यामध्ये घेऊन आई इकडे खुर्ची फिरवत.
कुणीकडं?
थांब.
हं.
तर खुर्ची फिरून इकडं. अजून इकडे अजून इकडे पडत नाही सोड.
हा पडील.
तुला पाठवलं कसं वाचाल? हा बोला. धन्यवाद.
हा
नजरे सर.
हॅलो.
हा नमस्कार साहेब.
नमस्कार, नमस्कार.
रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी. कशा आहात तुम्ही?
हा बरं आहे का तुमचं?
मस्त, मस्त.
मस्त आहे ना?
होय.
हाय बघा काय करत ते काढलं बघा महाराजांनी डोसक्यात माझ्या. कसं करत बघा आता काय करत.
आईला दिसत नाही, बोला.
होय, होय.
डोळ्याला दिसत नाही हो साहेब मला. हं. तुमचं कसं आहे, बरं आहे ना हो?
आई आई हो, हो. व्यवस्थित आहे सर.
हे बघा, तुम्ही काय चिंता करू नका, तुमचं काम होतंय. माहिती आत किडकी लोक आहेत.
बरोबर.
हा म्हणा की होतंय, जरा दम खावा लागतंय.
हां.
आता एका गाडग्याचं तोंड झाकतंय, जगाचं तोंड झाकतंय का कोण?
नाही.
मग तसा विचार करा आपण.
बरोबर.
रोज नाही हो.
हा
बोल बोल नका.
मग काय करा सांगा आपण.
विचारा सर, प्रश्न विचारा आमच्या आईला.
हे आमचे पण आई-वडील एकदा इथंच आहेत, एकदा त्यांच्याशी भेटून या.
हे बघ.
बाबा.
त्यांना हा, सर.
हां, आमचे आमचे वडील आहेत.
नमस्कार बाबा.
असे असे.
आमच्या आई आमच्या आईला प्रश्न विचारा म्हणून.
आमचे वडील आहेत.
आईला दिसत नाही.
होय.
अरे वा, छान.
हा,
आईला प्रश्न विचारा सर आमच्या. नमस्कार.
हां.
नमस्कार नमस्कार.
आईला आईला बोललो होतो अ <chuckles>
हा.
तुमच्या आईला दिसत नाही ना सर, त्यामुळे प्रॉब्लेम आहे. ऐकते फक्त आई जोरात.
दिसत नाही हो साहेब मला.
होय, होय, होय. आवाज येतो ना बरं आपण मागे बोललो होतो एकदा आई.
हं.
हो हो.
दिसत नाही बघा.
बरोबर. तुकाराम बाबांना म्हणा थोडी धावपळ कमी करत जा.
तुकाराम बाबा ऐकत नाही हो, काय करायचं. ती लहानपणापासून ऐकायला नाही, आता तर कसं ऐकील पक्का आली पळतोय.
तुम्ही कान ओढत चालला.
ती तुमच्याकडे वड आहे, तुमच्याकडे वड आहे,
<chuckles> होय.
तुमच्याकडेच वड आहे बघा. मग काय करायचं?
तुम्ही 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 त्यांच्या आई आणि
मला जीवाला यायला लागले, मला बी जीवाला यायला लागली, ती तिकडे पळालाय म्हणताना.
हां.
मला बी सलाईन लावल्या, काय करा, काळजी वाटते का नाही माणसाची?
होय, होय, होय.
लोक आता काय सांगा तुम्हाला, काय बोलून फायदा नाही हो. जग जनार्दन आहे.
हां.
बरोबर.
जग जग काय आहे, जनार्दन आहे, ऐकून कोण घेतय?
होय.
जगातली आई जरा सांगू का, आणि सांगून माझं कोण ऐकील का?
होय.
करणार परमात्मा आहे आपला गुरु.
हं, हां.
नक्की करणार गुरु आहे.
हो.
गुरु गुरुचा आशीर्वाद असल्यावर आपणाला काय कमी पडत नाही.
बरोबर.
हा मग काय काय करायचं सांगा मग आता पुढं.
असं झालं की तुम्ही तुकाराम बाबांची आई आणि तुकाराम बाबा झाले एक लाख चौतीस हजार मुलांची आई असं झालं.
अहो हे राष्ट्र सगळा माझा आहे.
होय, बरोबर.
हो हे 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 भारत सगळा माझा आहे हो.
<chuckles>
बरोबर.
हं.
आमच्या आईला जिम लावली सर.
थंड काय बघा कसं बोलते.
<laughs> आमच्या आईला जिम लावली जिम. तब्येत झाली आमच्या आईची.
मी एकटीच आहे इथं, राखायला एवढा बंगला.
बरोबर.
आणि मग काय करा सांगा, महाराज जातो इकडं तकडं, कामगार लोक जाते. मग कसं करायचं सांगा. महाराज तर थांबत नाही, पंधरा पंधरा तकडं तुमची सेवाला जातोय.
होय.
मी एकटी, मग काय करायचं? थोरला मुलगा तर पुण्याला हाय.
अच्छा.
हा मुलगी एक आहे माझी थोरली इथं.
ठीक आहे.
तिचा बी नवरा वारलेला आहे.
तुमचं एखादं अच्छा.
काय म्हण हा मग काय करायचं सांग.
तुमच्या मागच्या वेळेस आम्ही एक भजन ऐकलं होतं तुमच्या मुखातून. आता एखादं
आता बोलू काय?
हं.
हो, हो. शंभर टक्के.
आ
बागडे बाबाचं एक बागडे बाबाचं एक हे म्हण पाळणा.
पाळणा म्हणू काय?
म्हणा, म्हणा. पाळणा म्हणा एक.
आज एकादश आहे, पांडुरंग आला का काय म्हणा भगवान.
हां. आज एकादशी धरली आमच्या आईने.
आम्ही एकादश पंधरवाड्याची धरतोय.
अच्छा.
हम्म.
हां, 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 हां.
पवित्र कुळ पाहुनी देशे अवतार.